सध्या खेडमध्ये सुरू असलेल्या जेसी फेस्टिवलमध्ये विविध आकर्षक कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. यामध्ये खेडमधील प्रत्येक शाळांमधील विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली आहे. यामध्ये लोकांच्या खास पसंतीस आलंय ते म्हणजे महाराष्ट्राची लोकधारा आणि ही लोकधारा रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या बालकलाकारांनी सादर केली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी भारूड, तांडव, वारी, दिंडी असे विविध प्रकार सादर करत यंदाच्या जेसी फेस्टिवलची शोभा वाढवली आहे. यंदाच्या जेसी फेस्टिवलमध्ये मनोरंजनाच्या अन्य गोष्टींना महत्त्व न देता आपल्या कोकणच्या आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला प्राधान्य देण्यात आलंय. 8 फेब्रुवारी रोजी जेसी फेस्टिवलमध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी भारूड आणि तांडव सादर करत उपस्थित सर्वांची मनं जिंकली आहेत. संत एकनाथ महाराजांनी भारूड या काव्यरचनेला शिखरावर नेऊन पोहोचवलं. भारूडमधील विषय हे सर्वसामान्यांच्या परिचयाचे आणि नित्याच्या व्यवहारात वाढवणारे आणि आढळणारे असतात. व्यवसाय, नातीगोती, सामाजिक वृत्तीदर्शन, गाव, दैवी भूमिका, भूतपिशाच, पशुप्राणी, सण इत्यादी बाबींचा यात समावेश असतो. खेडमधील रोटरी प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी हीच संस्कृती आपल्या कलेतून साकारली असल्याचं दिसून आलंय. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या भूमिकांनी प्रेक्षकांना वेगळीच भुरळ घातली, तरी यामधील बालकलाकारांनी उपस्थितांची विशेष मने जिंकली असल्याचं पाहायला मिळालंय.
यामध्ये संगीत विभागातील संगीत शिक्षक Abhishek Joshi, Nigdekar madam, Shweta madam, Nayan sir यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं.
Rotary English Medium School Khed live भारूड सादर करतायत आपल्यासमोर. तर भारूड हा आपला पारंपरिक महाराष्ट्रीयन एक लोकगीताचा प्रकार आहे. ही सगळी मुलं आत्ता गाणं शिकतायत. फर्स्ट ऑफ ऑल ह्याच्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की ही मुलं ॲट अ टाइम ऍक्टिंग पण करणार, ॲट अ टाइम गाणार आणि ॲट अ टाइम डान्स करणार आणि हे सगळं लाईव्ह करणार. इथे कुठेही आपण ट्रॅक वापरलेला नाही, लाईव्ह म्युझिक आहे. हार्मोनियम आहे, तबले आहेत, ढोलक्या आहेत, पारंपरिक झांजा आहेत. ही अतिशय जमेची बाजू आहे की अकॉस्टिकमध्ये किंवा गाण्यांमध्ये जे जे प्रकार आहेत, म्हणजे क्लासिकलमध्ये, सेमी क्लासिकलमध्ये महाराष्ट्राची लोकधारा म्हणून एक प्रोग्राम खूप फेमस आहे, ज्याच्यामध्ये प्युअर महाराष्ट्रीयन सगळी गाणी, मराठी बाणा, अशोक हांडेंचा मराठी बाणा म्हणून एक कार्यक्रम आहे, खूप पॉप्युलर आहे कार्यक्रम. तर ते आम्ही सादर करण्याचा प्रयत्न करतोय. मुलं सगळी नवीन आहेत, नवखी आहेत, शिकतायत. आपण त्यांना सपोर्ट करूया, म्हणजे ही आपल्या मातीतली कला पुढे जाईल, गाण्याला प्रोत्साहन मिळेल. आज ही लहान लहान मुलं जर गाणं शिकली, क्लासिकल शिकली, तर आपली जी संस्कृती आहे किंवा आपलं जे म्युझिक आहे ते आपण जगासमोर नेऊ शकू.
सूर्य बोला आकाश बोला आणि आम्हा लोकांना आणि आडवा डोंगर
विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
सर्व प्रेक्षकांनी मुलांना प्रोत्साहित करण्यासाठी आपल्या मोबाईलची फ्लॅशलाईट चालू करायची आहे.